फेडरल कोर्ट ऑफ इंडिया 1 ऑक्टोबर 1937 रोजी अस्तित्वात आली. दिल्लीनंतर संसद भवनातील चेंबर ऑफ प्रिन्सेस हे न्यायालयाचे आसन होते आणि त्याची सुरुवात एका सरन्यायाधीश आणि दोन न्यायाधीशांपासून झाली. पहिले सरन्यायाधीश सर मॉरिस ग्वायर हे होते आणि इतर दोन न्यायाधीश सर शाह मोहम्मद सुलेमान आणि एमआर जयकर हे होते. 28 जानेवारी 1950 रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या स्थापनेपर्यंत ते कार्यरत होते. भारतातील सरन्यायाधीश हे देशातील सर्वोच्च न्यायाधीश असतात. तर आत्ताचे सरन्यायाधीश संजीव खन्ना निवृत्त झाल्यानंतर पुढील सरन्यायाधीश कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असताना सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ न्यायमूर्ती भूषण गवई हे 52वे सरन्यायाधीश होणार आहेत. भूषण गवई नेमके कोण आहेत, त्यांची आतापर्यंतची कारकीर्द जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी धनश्री पाठरे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्रातील प्रसिद्ध विधिज्ञ आणि आंबेडकरी चळवळीचा वारसा लाभलेले न्यायमूर्ती भूषण गवई देशाचे सरन्यायाधीश होणार आहेत. ते 52वे सरन्यायाधीश म्हणून 14 मे रोजी शपथ घेणार आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना सरन्यायाधीश पदाची शपथ देतील. भूषण गवई हे भारतीय रिपब्लिकन पक्षाचे दिवंगत नेते, माजी आमदार, खासदार आणि बिहार, सिक्कीम व केरळ राज्यांचे राज्यपाल राहिलेल्या रा. सु. गवई आणि कमलाताई गवई यांचे पुत्र आहेत. भूषण गवई यांचे वडील रामकृष्ण गवई आंबेडकर चळवळीतील सक्रिय नेते होते. राज्यसभेचे खासदार तसेच केरळ आणि बिहारचे राज्यपाल म्हणून देखील त्यांनी काम पाहिले आहे. भूषण गवई यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1960 रोजी अमरावती येथे झाला. 1985 मध्ये त्यांनी वकिलाची सुरुवात केली. त्यांनी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती दिवंगत बॅरिस्टर राजा एस भोसले यांच्यासोबत काम केले. गवई यांनी मुंबई उच्च न्यायालयात वकिली करून नंतर ते नागपूरला आले. नागपूर महानगरपालिका, अमरावती महानगरपालिका आणि अमरावती विद्यापीठासाठी स्थायी वकील म्हणून देखील त्यांनी काम पाहिले. सर्वोच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर भूषण गवई यांच्याविषयी माहिती देण्यात आली आहे. त्यामध्ये असे लिहिले आहे की ऑगस्ट 1992 ते जुलै 1993 या कालावधीत त्यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील आणि अतिरिक्त सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. जानेवारी 2000 मध्ये नागपूर खंडपीठासाठी त्यांची सरकारी वकिली म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. तर 14 नोव्हेंबर 2003 रोजी मुंबई उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची पदोन्नती झाली. 12 नोव्हेंबर 2005 रोजी कायम न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. गवई यांची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी 24 मे 2019 मध्ये नियुक्ती झाली होती. तर आता 14 मेला ते सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत. 23 नोव्हेंबर 2025 ला ते निवृत्त होणार आहेत. त्यामुळे सरन्यायाधीश म्हणून त्यांचा 6 महिन्यांचा कार्यकाळ असणार आहे. न्यायमूर्ती भूषण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयात काही नवीन प्रथा सुरू केल्या. त्यांनी जनहित याचिकांच्या सुनावणीसाठी आठवड्यातून एक दिवस निश्चित केला.
सर्वसामान्य लोकांसाठी त्यांनी अनेक आदेश दिले. त्यांनी उत्तर प्रदेशात सुरू झालेले आरोपींच्या घरावरील बुलडोजर कारवाईच्या विरोधात सरकारला चांगलेच फटकारले होते. सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश होणारे नागपूर बार असोसिएशनचे ते तिसरे अध्यक्ष होते. यापूर्वी न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला आणि शरद अरविंद बोबडे हे सरन्यायाधीश झाले होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.